बघा विद्यार्थी मित्रांनो, आज कोणता वार आहे सांगा बरं मला?
शनिवार.
शनिवार. मग आज आपल्याला आपण दप तुम्हाला मी दप्तर आणायला सांगितलं होते का?
नाही.
नाही. मग आपल्याला आज अशी ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे की ती तुम्हाला आली पाहिजे. हां, बघा पाऊस किती छान येतोय बघा, तर किती छान निसर्गरम्य वातावरण आहे. पण आपल्याला खेळ खेळता येईल का? नाही. मग आता आपण एक तुमच्याकडनं मी एक ॲक्टिव्हिटी करून घेणार आहे. हां, तर या फळ्यावर मी पाण्यात राहणारे प्राणी आणि जमिनीवर राहणारे प्राणी कोणते त्याचे दोन भाग केलेले आहेत. लक्षात येत आहे का?
हो.
बघितलं का तुम्ही?
हो.
हां, मग आता तुम्हाला पाण्यात राहणारे प्राणी येतं का सांगता?
हो.
सांगा बरं, पाण्यात कोणकोणते प्राणी राहतात?
मासा.
मासा, मगर, अजून कासव, अजून खेकडा, अरे वा, साप, व्हेरी गुड.
मगर. कासव. खेकडा. साप.
अजून गेंडा पण राहतो पाण्यात ना? पाण्यात राहतो का तो कायम? नाही, तो जमिनीवर पण राहतो बरं का. हां, आता मला सांगा जमिनीवर कोणकोणते राहतात?
हिरण. हिरण. गाय.
गाय, हिरण, अजून हिरण नाही म्हणायचं, हरिण म्हणायचं. हां, घोडा, अजून हां ससा, अजून कासव, बरोबर, गाय.
घोडा. मॅडम ससा. कासव.
आता हे प्राणी तुम्हाला काय करायचं आहे, पाण्यात राहणारे प्राणी त्या साईडला लिहायचं आहे. हां, इकडे प्रा पाण्यात राहणारे प्राणी लिहायचं आहे आणि या बाजूला जमिनीवर राहणारे प्राणी लिहायचे. लिहा बरं, कोण कोण लिहित आहे? हां लिहा. इवांजली पहिला नंबर. वि इवांजली कोणतं लिहिते तू?
जमीन.
हां, काय आहे जमिनीवर राहणारे सांग बरं, काय लिहिते?
गाय.
गाय. मोठा अक्षर काढ जरा. हां, छान. अजून चला, कोण कोण लिहित आहे?
मी.
हां, लिही, लिहा लिहा लिहा. ज्याला पाण्यात राहणारे प्राणी येतात त्याने पाण्यात लिहा. जे जे येतात ना ते लिहा पटपट.
मी पाण्यात.
बघा मी चार रेषा पाडून दिल्या तिथं, वेगवेगळे खप्पे टाकून दिलेत.
ससा.
ससा, व्हेरी गुड. लिहा, ज्याला लिहा ज्याला येतं त्याने पटपट लिहायचंय. इकडे पण आहे, इकडे पण जागा आहे बघा, इकडे पण आहे. इथून सुरुवात करा. एक हां, लिहा लिहा लिहा, कुठेही लिहा.
मॅडम इकडे.
हां, लिही लिहा, ज्याला जे येतात ते लिहा पटकन. बोलायचं पण आहे. हां, बोलायचं पण आहे.
घोडा.
कमळ, कमळ प्राणी आहे का ग?
हत्ती.
कमळ काय आहे?
मॅडम हत्ती.
नदीमध्ये राहतं, पण काय आहे ते, प्राणी आहे का प काय आहे?
हत्ती. फुले.
फुल आहे. मग आपण काय लिहायला सांगितलंय?
मॅडम हत्ती.
प्राणी लिहायला सांगितलंय ना? हा, हत्ती, व्हेरी गुड.
मांजर. मांजर.
मांजर, शाबास. लिहा लिहा पटपट.
झेब्रा.
झेब्रा, ससा. अक्षर मोठं काढ ना.
डुक्कर.
डुक्कर. लिहा पटपट. पाण्यात राहणारे पण लिहा.
कोंबडा.
कोंबडा. Very good.
डुक्कर.
डुक्कर. पाण्यात राहणारे पण लिहा.
मासा.
मास मोर.
मोर.
अजून मोठ्याने बोलायचं.
मासा.
मासा. मासा पाण्यात राहतो, बरोबर.
मगर.
मगर.
मोर.
मगर. Very good. काय लिहितोय अभय?
मोर.
लिहा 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 पटपट. पाण्यात जमिनीवर राहणारे भरपूर आहेत रे.
गवा.
गवा. Very good.
बकरी.
बकरी.
कुत्रा.
कुत्रे. कुत्र्या नाही, कुत्रा. त्र त्र्या लिहिला तू, त्र्या.
कुत्रा लिहिलं.
या नाही लिहाय- या नाही जोडायचं त्याला. त्रा त्रा.
हा मॅडम, मी केलं.
कुत्रा, बरोबर. हा बघ, त्याने ते तिने लिहिलं. डबल नको यायला. हा हा.
हो. अजून
तू काय लिहिते मनस्वी?
मॅडम.
कासव. कासव कुठं राहतं?
नदीमध्ये. नदीमध्ये.
नदीमध्ये, म्हणजे पाण्यात, बरोबर का नाही?
हो.
हा.
उंट. मॅडम.
हो, जमिनीवर पण राहतं ते.
उंट. उंट.
हा, उंट. उड नाही, उंट.
उंट.
उंट. Very good. हा, मांजर.
मांजर जमीनवर राहत.
हा, लिहा मांजर. लिहिलंय, लिहिलंय. हा, लिहिलंय. लिहा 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 लिहा. साप. साप पाण्यात राहतो का?
हो.
साप राहतो पाण्यात?
ते दुसरं साप राहत.
कोणता?
डेंडारा.
कोणता?
डेंडारा.
काय?
डेंडारा.
ढेंडारा. असं, बर.
मॅडम, गाढव.
हा, गाढव क- कुठं राहतं ग?
जमिनीवर.
जमिनीवर. गाढव काय करतं?
मॅडम, काका या जमिनी जमीनवर राहत.
हं. काकया. काकया जमिनीवर राहतो. काकया काय आहे?
मासा.
उंट. Very good.
Madam, उंट.
मासा लिहिलाय ना, मासा वरती लिहिलाय बघ.
मॅडम, उंट लिहिला आहे.
हो, छान. लिहा पटपट. झालं का लिहून? दाखवा बरं बाजूला सरका, किती लिहिलं बघू द्या. वा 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 वा, भरपूर लिहिले रे. पाण्यात राहणारे हां आणि जमिनीवर राहणारे प्राणी. वाचा बरं आता एक एक वाचा. इकडून पाण्यात राहणारे वाचा अगोदर.
मी मी मॅडम
वाच, हा वाच. हा, वाचा वाचा. कमळ. हा.
मॅडम.
वाचा, मोठ्याने वाचा.
गाय, घोडा, मोर, गाय, महेश, ससा, माकड, उंदीर, मासा, गाय, ससा, माकड.
युवांजली वाच.